प्रभागात प्रभागात चारही उमेदवार उतरलेलो आहे. एक विजन घेऊन उतरलेलो आहे की हा प्रभाग एक चांगल्या पद्धतीनं एक स्मार्ट प्रभाग बनवायचा आहे आणि हा प्रभाग एका वेगळ्या तऱ्हेने डेव्हलप करून कोणतीही त्याच्यात कामाची न अडचणा न बाधा कोणतीही न येता एक वेल मॅनेजमेंट असा प्रोग्राम राबवायचा आहे. कारण प्लॅनिंग केल्याशिवाय कोणताही भाग सुधारत नाही. नियोजन पद्धतीने जर काम केलं तरच ते काम पुढे जातं, नाहीतर ते काम पुढं सरकत नाही. ज्या वेळेला स्वतः आमच्या आईसाहेब माननीय जयश्रीताई जाधव ह्या आमदार होत्या, त्यावेळेला अडीच वर्ष त्यांचं मी कामकाज बघितलेलं आहे. चोपन्न प्रभा प्रभागांचं प्रभू आम्ही हातात चोपन्न प्रभागाची आम्ही कामं केलेली आहेत. त्या कामामध्ये निरनिराळे प्रश्न होते, ते आम्ही सोडवलेले आहेत. तर त्याचा अनुभवाच्या शिदोरीवर आणि जी काय आमच्या कुटुंबियाची जी समाजकारणाची शिदोरी आहे ती घेऊन आम्ही ह्या प्रभागात कसा यो प्रभाग पुनर्वसन व्यवस्थितपणे करायचा आणि यांच्या अडचणी सोडवायच्या हे ध्येय ठेवून आलेलो आहे. आणि आमच्याकडं त्याचे प्लॅन्स सगळे तयार आहेत, पण ते प्लॅन्स तयार झालेले आहेत, पण ते अंमलात आणणार ज्यावेळी तुम्ही येत्या पंधरा तारखेला आम्हाला सर्व महायुतीच्या उमेदवारांना भरघोस मतांनी आमच्या आमच्या चिन्हावर बटन दाबून विजयी करणार, त्यावेळी हे सगळे प्लॅन्स इम्प्लिमेंट होणार. कारण माझ्या मते जास्त आपण न बोलता ॲक्शन्सवर जर बिलीव्ह केलं तर काम आणि प्रभाग दोन्हीही लवकर होतील आणि सुधारतील. तर माझं चिन्ह आहे ते धनुष्यबाण आहे आणि येत्या पंधरा तारखेला तुम्ही या धनुष्यबाण चिन्हावर बटन दाबून महायुतीच्या उमेदवाराला विजयी करा आणि आमच्या इथं बसलेल्या सर्व महायुतीच्या उमेदवाराला दोन कमळ, एक घड्याळ आणि एक धनुष्यबाण असे चिन्ह लक्षात ठेवून महायुतीच्या सर्व उमेदवारांना विजयी गुलाल सोळा तारखेला लावा आणि यात तुमचा सिंहाचा वाटा ठेवा.